आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज बीड. देशात दिवसेंदिवस महागाई वाढत चालली असून तरुणांच्या हाताला काम नाही. देशात एकतर्फी हुकुमशाही वाढत असून देशात धार्मिक व जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असून शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या प्रश्नांवर बीड जिल्ह्यातील डावी आघाडीची नुकतीच जिल्हास्तरीय बैठक केज येथे झाली असून महागाई, बेरोजगारी रोखण्यासाठी आणि शेतमालाला किफायतशीर हमीभाव मिळाला पाहिजे आदी प्रश्नांवर डावे पक्ष आक्रमक झाले असून महागाई रोखण्यासाठी देशातील शेतकरी, कष्टकरी, कामगार यांना वाचवण्यासाठी बीड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्ष, भारताचा कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डाव्या आघाडीने पुढाकार घेतला आहे. देश बचावचा नारा दिला असून येत्या काळात डाव्या आघाडीच्या वतीने व्यापक लढा उभारण्याचा संकल्प करण्यात आला असून सर्वांनी खंबीरपणे डाव्या आघाडीच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. लवकरच गाव पातळीवर, तालुका पातळीवर मेळावे घेऊन आणि देशातील अराजकता पण अराजकतापणा सामान्य लोकांसमोर मांडणार आहोत. लवकरच प्रमुख कार्यकर्त्यांचा बीड येथे मेळावा होणार आहे. बैठकीचे अध्यक्ष कॉम्रेड अजय बुराडे होते. यावेळी कॉम्रेड नामदेवराव चव्हाण, भाई मोहन गुंड, भाई विष्णुपंत घोलप, कॉम्रेड बब्रुवान पोटभरे, भाई बाळासाहेब घुमरे, ॲडव्होकेट भाई गोले पाटील, कॉम्रेड ज्योतिराम हुरकुडे, डॉ कॉम्रेड अशोक थोरात, कॉम्रेड याकूब सय्यद, काशी कॉम्रेड काशीराम शिरसाट, कॉम्रेड यासेन शेख, नागनाथ रांजवण, कल्याण चाटे, गोविंद साळवे इत्यादी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे नियोजन शेकाप तालुका कमिटीचे भाई अशोक रोडे, भाई महेश गायकवाड, भाई मंगेश देशमुख यांनी केले होते. Maharashtra today Marathi Maharashtra today news प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.